खासदार प्रतापराव जाधव यांची केंद्रीय मंत्रिमंडळात वर्णी, जळगाव जामोद शहरात महायुतीकडून जल्लोष. लोकसभा निवडणुकीत एनडीएने घवघवीत यश संपादन केल्याने देशाचे यशस्वी पंतप्रधान म्हणून प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हे नऊ जून रोजी सलग तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची शपथ घेणार आहेत. राष्ट्रपती भवनात सायंकाळी पार पडणाऱ्या या सोहळ्यामध्ये देशातील महायुतीच्या अनेक मंत्र्यांना मंत्रिपदाची शपथ दिली जाणार आहे. यामध्ये विदर्भातील बुलढाणा जिल्ह्याचे सलग चौथ्यांदा निवडून आलेले खासदार प्रतापराव जाधव यांना कॅबिनेट मंत्री मंडळाच्या शपथविधीसाठी निमंत्रण देण्यात आले आहे. बुलढाणा जिल्ह्यासाठी हा एक आनंद द्विगुणित करणारा क्षण असून बुलढाण्याचे खासदार प्रतापराव जाधव हे केंद्रीय कॅबिनेट मंत्रिपदाची शपथ घेण्यासाठी दिल्लीला रवाना झाले आहेत. त्यामुळे बुलढाणा भाजपा पदाधिकारी तसेच शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि महायुतीच्या सर्व पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी जळगाव जामोद शहरातील दुर्गा चौकात फटाक्यांच्या जल्लोषात पेढे वाटून आनंद उत्सव साजरा केला. याप्रसंगी महायुतीचे भाजप तालुका अध्यक्ष प्रकाश पाटील, माजी नगरसेवक निलेश शर्मा, राष्ट्रवादीचे विधानसभा संपर्क प्रमुख रंगराव देशमुख, शिवसेना उपजिल्हा प्रमुख देवीदास गोपे, शिवसेना तालुका प्रसिद्धी प्रमुख बाळू पाटील तसेच महायुतीचे सर्व आजी माजी पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.